रुकडीत ख्रिसमस उत्साहात साजरा. रुकडी येथील हाऊस ऑफ गॉड चर्चच्या वतीने ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हाऊस ऑफ गॉड चर्चच्या वतीने विविध कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी प्रार्थना करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर स्तुती आराधना करण्यात आली. यावेळी अनेक लहान मुलांनी रेकॉर्ड डान्स सादर केले. यानंतर विविध मान्यवरांचा सन्मान हाऊस ऑफ गॉड चर्चच्या वतीने करण्यात आला. यामध्ये विविध क्षेत्रात कौतुकास्पद कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये इचलकरंजीचे माजी नगरसेवक अब्राम आवळे यांना समाजातील तळागाळातील नागरिकांच्या मदतीसाठी सदैव उपस्थित असतात याचा विचार करून पुरस्कार जाहीर करण्यात आला. यासह आधार फाउंडेशनच्या माध्यमातून 12,000पेक्षा जास्त वृक्ष लागवड करून संवर्धन करणे, तसेच रुग्णवाहिकेच्या माध्यमातून रुग्णांना सेवा देणे, अनाथ मुलांचा सांभाळ करणे या सामाजिक कार्याची दखल घेऊन संदीप बनकर यांनाही पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या रमेश बचाराम सकटे यांनाही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य शमवेल लोखंडे, भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष राहुल घाटगे, आधार फाउंडेशनचे संदीप बनकर, अमोल कुलकर्णी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पास्टर सुहास कदम यांनी नाताळ म्हणजे काय, प्रभू येशू मनुष्यरूपात या पृथ्वीवर का आले याविषयी विस्तृत माहिती सांगितली. सदर कार्यक्रमात मुलांनी सादर केलेल्या नृत्यांनी सर्वजण मंत्रमुग्ध झाले होते. या कार्यक्रमास रुकडी, अतिग्रे, माले, चोकाक, हेरले, तिळवणी, शिये, बाचणी, इचलकरंजी आदी भागातील ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन house of God church Rukadi आणि माले येथील पुढारी व वडील यांच्या वतीने करण्यात आले होते.